नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिली विषय मराठी या अंतर्गत आज आपण घटक शब्द खेळ पान नंबर 54 व लिहूया वाचूया पान नंबर 55 यावरचा आज अभ्यास करणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रथम शब्दखेळ याविषयी माहिती बघूया. तुम्ही विविध खेळ खेळत असतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कोणता खेळ खेळायचा माहिती आहे आज? शब्दांचा खेळ. यामध्ये काय असतं मग? काढा बरं पान नंबर 54 तुम्ही बघा. यामध्ये शब्दात लपलेले शब्द शोध व लिही. तुम्हाला काही शब्द दिलेले असतील आणि त्या शब्दामध्ये दुसरे अजून काही शब्द तयार करायचे आपल्याला आणि ते शोधायचे व लिहायचे, परंतु ते शब्द अर्थपूर्ण असले पाहिजे बरं का. चला तर मग बघूया कोणकोणते शब्द दिलेले आपल्याला. बघा, यामध्ये एक नंबर आहे बालभारती. यामध्ये आपल्याला आपल्या कल्पनेने विचारपूर्वक असे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. एकापेक्षा जास्त शब्द तयार होऊ शकतात, मग तुम्ही तयार करणार ना? चला तर मग आपण आता यापासून शब्द बनवूया. बघा, मी प्रथम शब्द कोणकोणते दिलेले ते वाचतो. बालभारती, 2 नंबरला आहेत दुकानदार, 3 नंबर सकाळपासून, 4 नंबर अहमदनगर, 5 नंबर कोपरगाव. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या शब्दात लपलेले दुसरे शब्द शोधणार आहोत. आवडेल ना तुम्हाला? आता आपण हा खेळ खेळणार आहोत. बघूया कोण सांगतं. चला, पहिला आपण बालभारती या शब्दापासून कोणता शब्द बनतो, दुसरे कोणते शब्द बनतात ते बघूया. चला तर मग बघा, दिसतंय तुम्हाला बालभारती? यामध्ये कोणते शब्द बनले? बाल, बरोबर, नंतर भारती, बरोबर, आणि अजून एक शब्द बनला भार, बरोबर. किती शब्द बनले मग बालभारती पासून? बाल, भारती आणि बार. बघा विद्यार्थी मित्रांनो, फक्त हे शब्द बनवताना अट एकच आहेत की या शब्दामध्ये जे दिलेले अक्षर आहेत तेच घ्यायचे, ते अक्षर आपण मागे पुढे करू शकतो. बघा, आता भार, घेतला की नाही आपण शब्द? मागे पुढे आपल्याला अक्षर करता येतील. दुसरा शब्द बघूया आपण, दुकानदार. बघा बरं मग दुकानदारापासून कोणकोणते शब्द बनले? दुकान, बरोबर. त्यानंतर दार, कान, ना, नका आणि कार. दिसतंय तुम्हाला? या ठिकाणी एवढे शब्द दुकानदार या शब्दापासून बनले. चला तर आता तिसरा शब्द कोणता आहे तो बघूया. बघा, तिसरा शब्द आहे सकाळपासून. आता या सकाळपासून कोणकोणते शब्द बनतात बघा. सकाळ हा एक अर्थपूर्ण शब्द बनला. त्यानंतर काळ हा एक अर्थपूर्ण शब्द बनला. अजून पासून, बरोबर, पासून हा एक शब्द तयार होतो. बरोबर, तुझं पण बरोबर. सून, बघा सून या असा एक शब्द तयार होतो. आणि पान, बरोबर. असे एकापेक्षा जास्त शब्द या सकाळपासून बनतात. चला पुढला शब्द घेऊया, अहमदनगर. बरोबर. आता अहमदनगर पासून कोणकोणते शब्द बनतात ते आपण बघूया. बघा, अ ह म द हे मुलाचं नाव आहे. बनला की नाही एक शब्द अर्थपूर्ण? दुसरा बघूया, नगर. बरोबर, हा एक अर्थपूर्ण शब्द बनला. आणि तिसरा आहे मदन. दिसतोय तुम्हाला मदन? बरोबर. आणि तू सांग बरं. अरे बरोबर, मन. कोणता शब्द बनला? मन. दिसतोय तुम्हाला मन? आणि अजून एक शब्द बनतो, बरोबर, मद. कोणता शब्द? मद. बघा, अहमदनगर पासून अहमद, नगर, मदन, मन आणि मद हे शब्द बनले. चला तर मग अजून कोणते शब्द बनतायत ते बघूया आपण. कोपरगाव. आता बघा, कोपरगाव पासून कोणकोणते शब्द बनतात? कोपर. बघा, को, प आणि र यांच्यापासून बनला कोपर. त्यानंतर गाव, गाव पासून बनला एक वेगळा शब्द अर्थपूर्ण गाव. त्यानंतर आपण व घेतला आणि इकडे र घेतला. बघा, व आणि र घेतल्यापासून त्यापासून बनला शब्द वर. आणि दुसरा बघा अजून गा घेतला आणि र घेतला, गार. गा र, बरोबर. आता असे शब्द तुम्ही बनवायचे बरं का. आणि परंतु हे शब्द बनवत असताना आपण अर्थपूर्ण असले पाहिजे, अर्थपूर्ण असलेले शब्दच बनवायचे, हो की नाही? तुम्हाला आवडेल की नाही? मग तुम्ही तुमच्या मनाने असे अनेक शब्द घेऊ शकतात आणि त्या शब्दामध्ये छोटे छोटे असे दुसरे शब्द तयार करून बघा. जमेल तुम्हाला हे? तर तुम्ही अवश्य तुमच्या पुस्तकामध्ये असे वेगवेगळे शब्द घेऊन बघा आणि दुसरे शब्द तयार करा. चला आता आपण पुढच्या पानावरचा अभ्यास करूया. बघा, पान नंबर 55 यामध्ये आपण आतापर्यंत जे शिकलेलो आहोत त्यावर आधारित 14 खडीमधील काय दिलेले आहेत? अक्षरांची 14 खडी दिलेली आहेत. मग क, म, ल, घ, र, ब, न, स असे अनेक अक्षर आहेत की जे आपण प्रथम सत्रात आणि आता बघितलेले आहेत. त्या सर्व अक्षरांना आपल्याला काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, पहिला एक मात्रा, दोन मात्रे, एक काना, एक मात्रा असे आपल्याला स्वरचिन्ह लावायचे आहेत आणि त्यांचं वाचन पण करायचं आहे. आणि ते सर्व आपण वरती दिलेल्या कच्या लाईन प्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी या तक्त्यामध्ये लिहायचे आहेत. चला तर मग आता आपण प्रथम वाचन करूया. क का, की की, कु कु, के कै, को. याप्रमाणे तुम्ही आता म, ल, घ, र, ब, न, स यांचे 14 खडी लिहायचे आहेत. या सर्व अक्षरांना स्वरचिन्ह जोडायचे आहेत. चला तर मग आपण आता जोडूया. बघा, या ठिकाणी मी ती जोडून दाखवलेली आहेत. तुम्हाला जोडता येईल तर तुम्ही सर्व हे स्वरचिन्ह याप्रमाणे बघा आणि वाचन करा माझ्या बरोबर. म्हणा, म, मा, मी, मी, मु, मु, मे, मै, मो. ल, ला, ली, ली, लु, लु, ले, लै, लो. घ, घा, घी, घी, घु, घु, घे, घै, घो. र, रा, री, री, रु, रु, रे, रै, रो. ब, बा, बी, बी, बु, बु, बे, बै, बो. न, ना, नी, नी, नु, नु, ने, नै, नो. स, सा, सी, सी, सु, सु, से, सै, सो.
चला आता आपण अजून पुढे अक्षर बघूया. पुढचे अक्षर आहेत प, पा, पी, पी, पू, पू, पे, पै, पो. याप्रमाणे आता त, च, ल, ह, झ, द, ड या अक्षरांचे सुद्धा 14 आकडे आपल्याला लिहायचे आहेत. त्यामधील काही स्वरचिन्ह आपल्याला जोडायचे आहेत. चला तर मग आपण आता त ची लाईन बघूया. त, ता याप्रमाणे. चला तर मग आता आपण स्वरचिन्ह कसे जोडायचे ते बघूया. बघा, या बॉक्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काही अक्षर मी जोडून दाखवलेले आहेत. त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो याप्रमाणे सर्व अक्षर आपण वाचन करूया. म्हणा माझ्या पाठीमागे. स, चा, ची, ची, चू, चू, चे, चै, चो. ल, ला, ली, ली, लू, लू, ले, लै, लो. पुढचं अक्षर आहे ह. म्हणा बरं मोठ्याने मग. हा, ही, ही, हु, हु, हे, है, हो. पुढचं अक्षर आहे झ. झ ला काही स्वरचिन्ह जोडूया आपण. झ, झा, झी, झी, झू, झू, झे, झै, झो. त्यानंतर आहे द. दा, दी, दी, दू, दू, दे, दै, दो. पुढे आहे ड. डा, D, D, do, do, day, दै, डो. चला तर अजून पुढे कोणते अक्षर आहेत ते बघूया. बघा, पुढील अक्षर आहेत व, ग, ध, य, फ, ज आणि क्ष. या अक्षरांना सुद्धा आपल्याला वला काना वा, वला पहिल्या वेलांटी वी, वला दुसरी वेलांटी वी, वला पहिला उकार उ, वला दुसरा उकार उ, वला एक मात्रा वे, वला दोन मात्रे वै, वला एक काना एक मात्रा ओ. हा अभ्यास आपण सामाईमध्ये आणि आता करत आहोत. मग आता जी अक्षर आपण शिकलो त्यांना हे स्वरचिन्ह लावणार आहोत. चला तर मग आता ग ला लावूया. ग, गा, गी, गी, याप्रमाणे आपण आता सर्व अक्षरांना लावूया. बघा, या ठिकाणी तुम्हाला मी काही स्वरचिन्ह लावून दाखवलेले आहेत काही अक्षरांना. चला तर आपण वाचन करूया. ग, गा, गी, गी, गु, गु, गे, गै, गो. ध, धा, धी, धो, धी, धी, धू, धू, धे, धै, धो. पुढील अक्षर आहेत य. य, या, ई, ई, यू, यू, ए, यै, यो. पुढील अक्षर आहेत फ, फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो. पुढील अक्षर आहेत ज, जा, जी, जी, जू, जू, जे, जै आणि जो. आणि शेवटचं अक्षर दिसतंय तुम्हाला क्ष. क्षला आपण स्वरचिन्ह लावूया. श, शा, शी, क्षी, शू, शू, शे, शै आणि शो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे अक्षर शिकलो आतापर्यंत त्या सर्व अक्षरांना आपण काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना, एक मात्रा ही स्वरचिन्ह लावून बघितले. तर तुम्ही या स्वरचिन्हांचा चांगला अभ्यास करा. त्याचबरोबर आतापर्यंत जे अक्षरे शिकलो आपण त्या अक्षरांचे वाचन करा. त्यांना याप्रमाणे स्वरचिन्ह लावून त्यांचा तक्ता तयार करा आणि तो तुमच्या वहीमध्ये लिहा आणि तुमच्या शिक्षकांना तो दाखवा. धन्यवाद.